The Good Earth, Pearl Buck ह्यांनी लिहिलेल्या ह्या जगप्रसिद्ध कादंबरीचा भारती पांडे ह्यांनी केलेला हा अनुवाद म्हणजेच ही कादंबरी काळी. एक गरीब चीनी शेतकरी वांगलूक आणि त्याचं अत्यंत संघर्षाने भरलेलं लांबलचक साधंसुधं सामान्य आयुष्य, त्याचं वर्णन करणारी ही कादंबरी. एक अत्यंत सामान्य शेतकरी असलेला हा वांगलूक त्यानंतर संपन्न अगदी जमीनदार होतो आणि तरीही त्याचं जमिनीवर असलेलं निस्सीम प्रेम व्यक्त करणारी ही कादंबरी आहे. आणि ह्यानंतर मला खात्री आहे की ही कादंबरी वाचल्यानंतर तुम्ही अन्नाचा एकही कण वाया घालवणार नाही. तर नक्की वाचा the good earth, Pearl Buck यांचं भाषांतर असलेली ही कादंबरी, मराठी भाषांतर असलेली ही कादंबरी काळी. कारण वाचाल तर वाचाल.